नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. मुंबई पोलीस अपडेटसुद्धा आज आपण बघणार आहोत मित्रांनो. नवीन वेळापत्रक एक आलेलं आहे, त्याचीसुद्धा माहिती घेऊयात. आणि मैदानी चाचणी लांबवा अशा प्रकारचं मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून एक दबाव निर्माण केला जातोय काही ठिकाणी. मित्रांनो त्या ठिकाणी जर बघायला गेलो आपण, वयवाढीचा विषय असेल, त्याच्यानंतर SCBCचा विषय असेल, आणखी काय विषय आहेत आणि पावसाळ्यामध्ये चाचणी न घेता ही चाचणी हिवाळ्यापर्यंत पुढे ढकलण्यात यावी अशी मागणीसुद्धा काही ठिकाणी होत आहे मित्रांनो. ते बघू काय होतं काय नाही, संपूर्ण गोष्टी बघणार आहोत. तर चला मित्रांनो, जे काही टाईम टेबल आलेलं आहे, वेळापत्रक ते आलेलं आहे मित्रांनो आपलं ठाणे शहरचं पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे शहर यांचं मित्रांनो आपल्याला जर बघितलं तर ह्या ठिकाणी सर्व त्यांचं टाईम टेबल आलेलं आहे. त्या ठिकाणी पोलीस शिपाई पदासाठी 38,078 एवढे अर्ज आलेले आहेत आणि चालक पोलीस शिपाईचा विचार करायला गेलो तर 1527 एवढे अर्ज आलेले आहे. आणि जी ग्राउंड होणार आहे ती मित्रांनो 19 जूनपासून जी काही सुरुवात होणार आहे ती चालणार आहे मित्रांनो 27 जुलैपर्यंत. म्हणजे भर पावसाळ्यामध्ये म्हणजे जुलैमध्ये चांगला पाऊस असतो आणि त्याच दरम्यान हे टाईम टेबल त्यांनी दिलं आहे. तर मग हे शक्य होणार आहे का की तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये ग्राउंड कसं घेणार आहात, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. एकूण रिक्त जागा तिथे 666 एवढे आहेत मित्रांनो. तर आता हे जे काही मोठाल्या ठिकाणचे ग्राउंड आहे की जिथं जागा जास्त आहेत, उमेदवार जास्त आहेत, तिथं वेळ लागणार आहे आणि ती वेळ लागणार असल्यामुळे भर पावसाळ्यामध्ये तिथलं ग्राउंड शक्य होईल का? कारण काही ठिकाणचं जूनमध्ये ग्राउंड होणार आहे जिथे कमी फॉर्म आहेत. तर 19 जूनला जरी सुरुवात झाली मित्रांनो तरी पोलीस शिपायाचं त्यांचं 30 जून अगोदर कंप्लीट ग्राउंड होणार आहे. परंतु जास्त मोठ्या ठिकाणी जास्त फॉर्म आले, जास्त जागा होत्या त्या ठिकाणचं ग्राउंड हे महिन्याच्या वर चालणार आहे. त्यामुळं आता नेमकं पावसाळ्यात कशा प्रकारचं नियोजन हे गृह विभाग करणार आहे ते बघणार आहोत. तुम्ही टाईम टेबल तर बघू शकता. पहिल्या दिवशी 500, दुसऱ्या दिवशी 500 मुलं बोलावण्यात आले, त्याच्यानंतर 1,500 मुले ही बोलावण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन दोन सुट्ट्यासुद्धा टाकण्यात आलेल्या आहे. कुठं होणार आहे? Saket police ground, Saket road, Thane वेस्टला हे ग्राउंड तुमचं होणार आहे. सकाळी 6 वाजता एंट्री केल्या जाईल आणि अशा प्रकारे संपूर्ण नियोजन आपण बघू शकता. त्याच्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबलचा अगोदर होईल, त्याच्यानंतर मित्रांनो पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं सुद्धा त्यांनी मधामध्येच घातलेलं आहे, त्याच्यानंतर फिमेल होणार आहे. असं संपूर्ण टाईम टेबल आपण बघितला असेल. त्याच्यानंतर पुढची जी अपडेट आपली ती 234 पोलीस पदांच्या भरती प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. आपण बोलतोय मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाबद्दल. तिथं जर बघायला गेलो मित्रांनो तर एकूण जागा 234 एवढ्या जागा होत्या. त्या मानाने अर्ज संख्या तिथे खूप कमी आलेली आहे आणि अर्ज संख्या जर बघायला गेलो तर जवळपास 8,423 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्याच्यामध्ये 1,500 मुली आणि 6,923 मुलांचा समावेश आहे. तर खूप चांगल्या पद्धतीचं इथं कॉम्पिटिशन कमी म्हणावं लागेल मित्रांनो. 1,500 मुलींचे अर्ज आलेले आहेत आणि जवळपास अर्ध्या जागा तर मुलींच्या असतातच, त्याच्यामुळं 100-150 जागा फाईट, 100 जागामध्ये 1,500 मुली म्हणजे 15च मुली एका जागेसाठी कॉम्पिटिशन हे मीरा भाईंदरला आलेलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे संपूर्ण जर बघायला गेलो आपण तर एकूण हे एवढे अर्ज प्राप्त झालेत आणि मीरा भाईंदरची चाचणीसुद्धा 19 तारखेपासून ही मीरा भाईंदरला सुरू होणार आहे. तर ही अशी माहिती अप्पर पोलीस आयुक्त जे श्रीकांत पाठक सर आहे यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही आपण जर बघायला गेलो तर ही अपडेट आपण बघितलेली आहे. त्याच्यानंतर मरोळचे काही फोटोसुद्धा सध्या व्हायरल केले जात आहेत की हे बघा मुंबई मरोळ पोलीस भरती ग्राउंड तयार झालेलं आहे. अशा प्रकारचे हे जे फोटो आहे मित्रांनो हे व्हायरल झालेले आहेत. नेमके हे खरे आहे किंवा नाही किंवा जुने आहेत याच्याबाबत आपल्याला कल्पना नाही आहे. मुंबई मरोळ पोलीस भरती ग्राउंड अशा प्रकारे मातीवर दाखवण्यात आलेलं आहे, परंतु ह्या गोष्टी शक्य नाही आहे. पावसाळ्यात मुंबईला तरी भरती घेणं शक्य नाही आहे, त्याच्यामुळे मुंबईची अजून अधिकृत अपडेट येणं बाकी आहे मित्रांनो. तर ती अपडेट आल्यानंतर तुम्हाला कळवल्या जाईलच, तर काही अडचण नाही. मुंबई पोलीसची अपडेट जशी काही प्राप्त होईल आपण ती कळवूयात, परंतु बाकी ठिकाणचं ग्राउंड हे तुमचं 19 तारखेपासून सुरू होणार आहे. आणि मैदानी चाचणी लांबणार का किंवा लांबवली जाणार का किंवा आज आपण सांगितल्या पद्धतीने हॉल तिकीट येणार आहेत, तर नेमकं काय होतं आहे बघावं लागणार आहेत. कारण लांबव ही मागणी आहे मित्रांनो, हे काही निर्णय झालेला नाही की लांबव अशी मागणी करण्यात येते पूर्ण राज्यामधून, परंतु ज्या ठिकाणी कमी अर्ज संख्या आहे आणि खूप खूप कमी जागा आहेत त्या ठिकाणचे 100% ग्राउंड हे जूनमध्येच कंप्लीट होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. फक्त जे मोठ्या शहरामध्ये जे ग्राउंड आहेत जिथं खूप मोठ्या पदं आहेत, खूप मोठे अर्ज आले आहेत, त्या ठिकाणी वेळ लागणार आहे आणि जुलै ऑगस्टपर्यंतसुद्धा मुंबई ठिकाणचं ग्राउंड जाऊ शकतं. एवढ्या पावसाळ्यात ग्राउंड घेणं शक्य नाही त्या ठिकाणी. तर चला, जशी काही अपडेट येईल तुम्हाला सर्वप्रथम HELPING GANESHवर कळवण्यात येईल. धन्यवाद.